ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बड़े बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, अंबा माता की जय, राजराजेश्वरी माता की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आज आपण मार्गदर्शन बघणार आहोत नवमीच्या दिवशी, नवमी नाही माफ करा, अष्टमीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी होम कसा करावा. देवी आईचा होम सगळ्यांनी करावा. तो होम कसा करावा, त्याचं साहित्य काय आहे, पूर्वतयारी काय करावी, याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, स्वामी समर्थांबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत अष्टमीच्या दिवशी होम कसा करावा. पहिल्या होम हा सगळ्यांनी करावा, मग विधवा स्त्री असतील, मुलं असतील, आबालवृद्ध असतील, सगळ्यांनी होम करावा. होम करताना काय करावं, कुठली सेवा करावी, कुठले मंत्र जप करावे. आता स्वामी समर्थ केंद्रामध्ये जो होम करतात तो सप्ताहातला होम असतो, आपला हा घरचा होम आहे. तर दोन प्रकारे हो तुम्ही होम करू शकता. पहिली गोष्ट, साहित्य काय लागेल. साहित्य म्हणजे होमकुंड लागेल. प्रत्येकाच्या घरी होमकुंड हे पाहिजे. होमकुंड नसेल तर तुम्ही ताटलीत करू शकता, टोपल्यात करू शकता. आता साहित्य काय काय लागेल. होम करण्याच्या आधी तुम्हाला होमकुंड लागेल, त्याच्यानंतर शेणाच्या गौऱ्या लागतील, गाईच्या ज्या शेणाच्या गौऱ्या असतील ते लागतील, त्यानंतर थोडा कापूर लागेल, तूप लागेल, शुद्ध गाईचं तूप लागेल, गाईचं हां गाईचं शुद्ध तूप लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला लागेल समिधा लागतील. आता समिधा कुठून आणायच्या? त्या समिधा बाहेर बाजारात होमपुडा पण मिळतो, तोही आणला तरी चालेल. समिधा म्हणजे आपल्या वडाच्या आणि औदुंबराच्या काड्या, वडाच्या आणि औदुंबराच्या काड्या घ्यायच्या, त्या स्वच्छ करायच्या, धुवायच्या नाही. स्वच्छ म्हणजे नुसतं साफ करायच्या, धुतल्या तर ते जळणार नाही, त्याला द दग लागणार नाही, अग्नी लागणार पेटणार नाही. नुसत्या स्वच्छ करायच्या आणि त्या काड्या, भरपूर काड्या लागतील, त्या काड्या आधी घेऊन ठेवा, नसतील तर नुसतं गौरी वापरल्या तरी चालतील. एक व्यक्ती घरातला जो आहे तो तुपाची आहुती देईल. दोन व्यक्ती तुम्हाला, म्हणजे दोन व्यक्ती किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती, पण एक व्यक्ती म्हणणारा राहील आहुतीला आणि बाकीच्यांनी नुसती आहुती द्यायची. आहुती कशाची देऊ शकता? हविषान्न म्हणतात त्याला. काय म्हणतात? हविषान्न. हविषान्न कशाचा राहील? तांदूळ, गहू, त्याच्यानंतर उपवास आहे त्या दिवशी, त्यामुळे जास्त करून वरईचं तांदूळ, म्हणजे आपण म्हणतो भगर, काही जण भगर म्हणतात, वरईचा तांदूळ तो जो आहे तो. या तीन गोष्टी कुठल्या कुठल्या? तांदूळ, गहू आणि वरईचे तांदूळ. नुसते तांदूळ घ्या, नुसते गहू घ्या किंवा नुसते वरईचे तांदूळ घ्या, या तिघांपैकी एक कुठलं तरी घ्या आणि त्याची आहुती द्या.
शक्यतो जास्त करून उपवास असल्यामुळे वऱ्याचे तांदूळ घेतले तर अतिउत्तम राहील. आणि समोर एक व्यक्ती बसेल होमकुंडाच्या, होमकुंडाची पहिले पूजा करून घ्यायची. त्याच्यामध्ये गौऱ्या ठेवायच्या, थोड्या समिधा ठेवायच्या, थोडा कापूर ठेवायचा, थोडं तूप हे करायचं कोरडं असतानाच तूप थोडं सोडून द्यायचं आणि त्याला होमकुंडाची पूजा हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची. नमस्कार करायचा, थोडं फुल एक फुल व्हायचं होमकुंडाला आणि त्याच्यावर सेवा काय घ्यायची, तूप टाकता टाकता तो पहिले पेटवायचा. मग पेटवल्यानंतर अग्नी दगदगता राहायला पाहिजे, शांत होता कामा नये, दूर येता कामा नये त्यातनं. त्याच्यानंतर त्याला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एक पूर्ण पाठ स्वाहाकार घ्यायचा. आता स्वाहाकार कसा घ्यायचा, जिथे जिथं उवाच लिहिलेलं आहे एक ते तेरा अध्याय दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय पूर्ण, हा म्हणजे एक पाठ, एक पाठ पूर्ण स्वाहाकार घेऊन त्यात आहुती टाकायची. म्हणजे आता तुमचं आहे बघा. आणि पहिली एक माळ स्वामी समर्थांची घ्यायची, एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची. कशी घ्यायची, स्वाहाकार करत श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, नवार्ण मंत्र ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. एकाने तुपाची आहुती द्यायची, बाकीच्यांनी सगळ्यांनी हवेशान्न म्हणजे जे आपण तांदूळ, गहू किंवा वरीचे तांदूळ घेतले त्याची आहुती त्या होमकुंडात द्यायची. त्याच्यानंतर एक पाठ पूर्ण एक ते तेरा अध्याय देवी आईचे घ्यायचे आणि प्रत्येकाला जिथं उवाच लिहिले, राजो उवाच, ऋषी उवाच, देवी उवाच, तिथं स्वाहा म्हणत राहायचं आणि ती आहुती द्यायची. अशा प्रकारे तुम्ही आहुती देऊ शकता. त्याच्यानंतर जर समजा एक पाठ पूर्ण जमला नाही तुम्हाला करायला, होम होम करायला जमला नाही एक पाठाचा, तर तुम्ही एक पाठ जमला नाही होमाचा करायला पूर्ण, कारण दीड ते दोन तास लागतात त्याला पूर्ण एक पाठ व्हायला, जर जमला नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचा स्वाहाकार घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरं काय आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र ह्याचं हवन करू शकता. त्याच्यानंतर श्रीसुक्त, श्रीसुक्ता स्वाहाकार घेऊ शकता, श्रीसुक्ताचा स्वाहाकार घ्या. नंतर रात्री सुक्त घ्या, अर्गला स्तोत्र घ्या. या गोष्टी तुम्ही स्वाहाकार करून स्वाहाकार करू शकता. अशा प्रकारे तुम्ही होम करू शकता. होम केल्याने काय होतं, घरात सुख शांती नांदते, सगळी निगेटिव्हिटी जाते आणि देवीची शक्ती जी आहे देवी जागृत होते. नऊ दिवसात देवी ही जागृत होत असते आणि जागृत व्हायला आपण तिला भाग पाडत असतो. म्हणजे होम करून किंवा कुंकुमार्चन करून आपण तिला सांगत असतो की ये माझ्या घरी ये, जागृत हो. तर जागृत होत असते. आणि नंतर दोन दिवसांनी किंवा ते शांत झालं, एक दोन दिवसांनी होम शांत झाला की ती राख काय करायची, ती राख पूर्ण चाळायची. ती विभूती ती राख चाळल्यानंतर एका डब्यात ठेवायची, स्टीलच्या डब्यात ठेवायची आणि ती सगळ्यांना जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की आता भीती वाटते किंवा संकट आलेलं वाटते त्यावेळेला तुम्ही प्रत्येकाला लावायची. अशा प्रकारे तुम्ही होम करू शकता. होम प्रत्येकाने, अष्टमीचा होम प्रत्येकाने करावा, सकाळी करावा, संध्याकाळी करावा, जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल त्या वेळेला करावा. फक्त रात्री बाराच्या आत करा म्हणजे झाला. आणि दुपारी बारा ते साडेबारा ही सेवा करू नका, कुठलीही सेवा, कुंकुमार्चन असू दे, होम असू दे. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश. राजराजेश्वरी माता की जय. अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.